सुरुवात करूया एका मोठ्या बातमीनं. mahavikas आघाडीच्या महाराष्ट्र बंदच्या हाकेविरोधात मुंबई हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे. त्यावर आता सुनावणी सुरू झाली आहे. हा बंद थांबवण्यासाठी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्तेंनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केलेली आहे आणि याच महाराष्ट्र बंद विरोधातील याचिकेवर आता सुनावणी सुरू झालेली आहे. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्तेंची ही याचिका, त्यावर सुनावणी सुरू. अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. अक्षय, सुनावणी सुरू झाल्याचं कळत आहे, काय अपडेट्स?
सौरभ, आपण जर बघितलं तर मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या खंडपीठासमोर या सुनावणीला सुरुवात झालेली आहे. आपण जर बघितलं तर या सगळ्या संदर्भात गुणरत्न सदावर्ते यांनी याचिका दाखल केली होती. ज्या पद्धतीचा बंद mahavikas आघाडीने उद्या महाराष्ट्रामध्ये पुकारलेला आहे, हा बंद अनधिकृत आहे, हा अवैध प्रकारे हा बंद पुकारण्यात आलेला आहे. कायदा आणि घटनेला धरून हे बंद नाही आहे आणि यापूर्वीचे दाखले देखील आता गुणरत्न सदावर्ते यांच्या माध्यमातून न्यायालयासमोर दिला जाते. अशाच प्रकारचा महाराष्ट्र बंद एकेवेळी बाळासाहेब ठाकरे यांनी देखील पुकारला होता आणि त्यांना कोर्टाने त्यांचा बंद हा अवैध असल्याचं सांगितलं होतं. या घटनेचा या एकूणच जो न्यायालयाचा निकाल होता याचा दाखला गुणरत्न सदावर्ते यांच्या माध्यमातून न्यायालयासमोर ठेवला जातो. दोन वेगवेगळ्या याचिका गुणरत्न सदावर्ते यांच्या माध्यमातून न्यायालयासमोर करण्यात आलेल्या आहे. एका याचिकेत या बंदला विरोध केलेला आहे आणि हा बंद मोडून काढावा, सरकारने हा बंद जो पुकारलेला आहे महाराष्ट्र बंद याला स्थगिती द्यावी, अशा प्रकारची एक गुणरत्न सदावर्ते यांची याचिका आहे. तर दुसऱ्या याचिकेमध्ये ज्यांच्या माध्यमातून हा बेकायदेशीर बंद पुकारण्यात आलेला आहे त्यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणी देखील गुणरत्न सदावर्ते यांच्या माध्यमातून केली जाते. यावर आता सुनावणी होईल. यासोबतच युक्तिवादाला सुरुवात झालेली आहे आणि या नेमकं या बंद संदर्भात उच्च न्यायालय आणि त्यासोबत मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय काय निर्णय देतात हे थोड्या वेळात आपल्याला कळेल. मात्र एकूणच आपण जर बघितलं तर या बंदला धरून महाराष्ट्रातील जनतेमध्ये धाकधूक आहे. हा महाराष्ट्र बंद जर असेल तर अनेकांचं जे नियोजन आहे सर्वसामान्य जनतेचं त्याच्यावर परिणाम पडू शकतो. त्यामुळे अनेकांमध्ये धाकधूक आहे आणि त्यामुळं फक्त mahavikas आघाडी, महायुती, गुणरत्न सदावर्ते त्यासोबतच mahavikas आघाडीचे वकील यांच्याच नजरा नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या नजरा या महाराष्ट्र बंदच्या निकालाकडे लागल्या आहेत.
अक्षय, यावर आपलं लक्ष असणारच आहे, त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.